काढले आणि जे काही रायझिंग निरगुडे.
एक कागदावर लिहून घ्या ना.
हा, देतो मॅडम, देतो देतो.
नितीन आहे का दादांचं नाव?
हा, हर घर जलचा विषय.
जलजीवन आहे का?
मॅडम, मॅडम, 1 कोटी, मॅडम, 1 कोटी 38 लाखाची योजना आहे. त्यातलं 89 लाख रुपये कुठलाही पाण्याचा स्रोत नसताना सुद्धा काढलेत. ठेकेदार अतुल नारायण वाबळे.
तालुक्यातला विषय आहे तो.
नाही नाही, तसं नाही हो. ही योजना परत माझ्या गावाला 30 वर्ष नाही. आणि ताई, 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 अजून वाढीवचं.
अहो, मी इन्क्वायरी लावते, काळजी करू नका. तुम्ही फक्त लोकेशन द्या मला.
अजून वाढीवचं नियोजन केलं या, म्हणजे 89 लाख रुपये काढून सुद्धा. म्हणजे कॉन्ट्रॅक्ट, मला एकच मत आहे, कॉन्ट्रॅक्टर जगवायला ही योजना आहे का माझ्या माझ्या नागरिकांना प्यायला पाणी योजना आहे या?
तुमचा हाच व्हिडिओ मी आज ट्विट करणार आहे. CR Patil मंत्री आहेत, ते खूप चांगलं सहकार्याचं असतं. दिल्लीवरनं मी याची इन्क्वायरी लावते.
दोन, दुसरं मॅडम, कळसची योजना. मॅडम, एक मिनिट. दुसरी योजना कळसची 32 कोटीची योजना आहे मॅडम. तिथं आता अजून सुद्धा 10 कोटी रुपये वाढीवला मागितलेत. मला सांगा मॅडम, पण ही 32 कोटीची योजना पूर्ण नाही.
कागद आहे का? पांढरा कागद आहे का कुणाकडे? दादाकडून लिहून घ्या लोकेशन. मी CR पाटलांना पत्र करते. नितीन, CR पाटलांना लगेच पत्र आजच ट्विट करून त्याची कॉपी.
मॅडम, तुम्ही लक्ष घाला, योजना पूर्ण होणार. हा पैसा जनतेचा आहे मॅडम, ह्यांच्या कोणाचा बापाचा नाही.
बरोबर आहे तुमचं, एकदम बरोबर आहे. मी हे दोन्हीची इन्क्वायरी तुम्हाला लावते.
2056 पर्यंत कुठलीही योजना नाही. केंद्र सरकारने एवढा मोठा निधी मॅडम त्या योजनेत दिलाय, पण ही लोक असं का करतेत? आणि माझ्या इंदापूरमध्ये जास्त चाललंय मॅडम, बारामतीमध्ये नाही, माझ्या इंदापूरमध्ये जास्त चाललंय का? सांगा ना मॅडम, का माझ्या इंदापूरसारखा अन्याय का?
तुम्हाला लोकेशन द्या सगळे. तुम्हाला जिथे अडचण वाटते ना, त्या गावाची लोकेशन.
जो जो तो अर्ज करतोय त्याचा अर्ज हे करतात, दाबतात लोक.
होणार नाही आता.
होतंय मॅडम, माझ्याकडे पुरावा आहे.
पेन द्या तुम्ही, फक्त गावांची नावं लिहून द्या.
बरं, द्या लिहून द्या.
CR Patil साहेबांना पत्र देते. आजच. आणि त्या पत्राची कॉपी आजच तुम्हाला मिळेल. ट्विट पण आजच होईल. आणि CR Patil साहेबांचं खूप सहकार्य असतं, ते इन्क्वायरी लावतील.
माझी विनंती एकच आहे मॅडम, पाणी भेटलं पाहिजे माझ्या लोकांना.
किती विनंती.
लोकेशन ते गावाची.